नमस्कार शेतकरी बांधवांनो, वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाची सूचना. मित्रांनो, अरबी समुद्र त्याचप्रमाणे बंगालच्या समुद्रात या वाढत्या तापमानामुळे वादळाची निर्मिती होताना दिसत आहे. त्याचप्रमाणे एक पश्चिमी विक्षोभसुद्धा पुढील काही दिवसामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रासहित उत्तर भारतातील काही भागात, त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील काही भागामध्ये आणि पूर्व भारतातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच काही भागामध्ये उष्णतेची लाटसुद्धा राहणार आहे आणि काही भागात बर्फबारीसुद्धा होण्याची शक्यता आहे. एकूणच पुढील 3 दिवसामध्ये ही संमिश्र स्थिती राहणार आहे हवामानाची. त्यामुळे कोणत्या भागात, महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असेल, त्याचप्रमाणे इतर राज्यामधील कोणत्या भागात गारपीट असेल आणि कोणत्या भागात बर्फबारी होईल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, 18 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील जवळपास 3 ते 4 विभागामध्ये जरी पाऊस नसला तर काही विभागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 18 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील सातारा, सांगली, वाई या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे प्रतापगड, महाबळेश्वर, पुणे, लवासा या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे तासगावमध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता, ही शक्यता 30 ते 40% या प्रमाणात असेल. मित्रांनो, तापमानाचं सांगायचं झाल्यास 18 एप्रिल रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान 24 अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान 23, अकोल्यातील न्यूनतम तापमान 29 अंश डिग्री सेल्सिअस, तर नागपूर येथील न्यूनतम तापमान 28, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान 22 अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 26 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कमाल तापमानाचे सांगायचं झाल्यास नाशिक येथील कमाल तापमान 39 डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे 35 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. तर उर्वरित जिल्ह्यात कमाल तापमान हे 42 ते 43 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये उष्णतेपासून आपण काळजी घ्यावी. मित्रांनो, 18 एप्रिल रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यातील हवामानात सांगायचं झाल्यास विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कोलकाता, धनबाद या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे.
कोलकाता आणि धनबादमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस किंवा गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पटनामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर दक्षिण भारतातील मंगळुरू, कोइंबतूर, तिरुवनंतवेल्ली आणि मदुराई या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 19 एप्रिल रोजी एक पश्चिमी विक्षोभ, मजबूत स्वरूपाचा पश्चिमी विक्षोभ येत आहे आणि 19 तारखेलाच पाकिस्तानावर एक कमीदाब क्षेत्र कमी दाबाची निर्मिती झाली आहे आणि या कमी दाब क्षेत्रामुळे आणि WDच्या एकूण प्रभावामुळे जम्मू काश्मीरमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस, वादळी स्वरूपाचा पाऊस, काही भागात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पहाडी भागामध्ये सुद्धा या WDमुळे वादळी स्वरूपाचा पाऊस तर काही भागात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 19 एप्रिल रोजी महाराष्ट्राच्या सांगायचं झाल्यास महाराष्ट्रातील जवळपास 3 ते 4 विभागामध्ये कुठे पावसाची शक्यता जरी नसली तर काही भागामध्ये मात्र पाऊस राहण्याची शक्यता आहे, वादळी पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील चंद्रपूरमध्ये 19 तारखेला वादळी स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे मुंबईमधील गोरेगाव, लवासा, प्रतापगड, कराड या भागात वादळी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे चाकदेव, अळोशी, अंबोली आणि चांदगड या भागातसुद्धा वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान 24 अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान 27 अंश डिग्री सेल्सिअस आणि अकोला येथील न्यूनतम तापमान हे 23 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान 29 अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील तापमान 22 अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान 27 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. कमाल तापमान सांगायचं झाल्यास नाशिक येथील कमाल तापमान 39 अंश डिग्री सेल्सिअस तर कोल्हापूर येथील कमाल तापमान हे 37 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. आणि जळगाव, अकोला, नांदेड आणि नागपूर येथील अधिकतम तापमान हे 42 ते 43 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि त्यामुळे उन्हापासून आपण आपली काळजी घ्यावी. मित्रांनो, 19 एप्रिल रोजी महाराष्ट्र व्यतिरिक्त इतर राज्याचं सांगायचं झाल्यास हुबळी, मंगळुरू, कोइंबतूर, मदुराई आणि तिरुनेलवेली या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे विजयपूर, जगदलपूर, विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, जमशेदपूर, त्याचप्रमाणे खरगापूर या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या WDमुळे दिल्ली, चंदीगड, बरेली, सीतापूर आणि लखनौ या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस 19 एप्रिलला राहणार आहे. मित्रांनो, 20 एप्रिलला रोजी 20 एप्रिललासुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. सावंतवाडी, गारगोटी, देऊर आणि जाबरूक या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. उर्वरित विभागामध्ये, महाराष्ट्रातील उर्वरित विभागामध्ये पावसाची शक्यता नसली तरी तापमानात मात्र ही लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे आणि उष्णतेची लाटसुद्धा येण्याची शक्यता आहे. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान 24 अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान 27 अंश डिग्री सेल्सिअस, तर अकोल्यातील न्यूनतम तापमान 28 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान 31 अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान 22 अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान 29 अंश डिग्री सेल्सिअस आहे. अधिकतम तापमान सांगायचं झाल्यास नाशिक येथील कमाल तापमान 38 अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान 39 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. तर जळगाव, अकोला, नागपूर आणि नांदेड या भागामध्ये कमाल तापमानामध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. जवळपास 43 ते 44 अंश डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच या तापमानामध्ये पशुधन आणि आपण स्वतःची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. मित्रांनो, 20 एप्रिल रोजीच महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यात सांगायचं झाल्यास जम्मू काश्मीरमध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस किंवा काही भागामध्ये बर्फबारी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कर्नाटकमधील हुबळी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस 20 तारखेला असणार आहे. तसेच बंगळुरू, कोइंबतूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व किनाऱ्यावरील विजयवाडा, काकिंडा, बिजापूर, जगदलपूर, भुवनेश्वर आणि कोलकाता या भागामध्ये 20 तारखेला वादळी स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. मान्सून 2025 बाबत स्कायमेट या प्रायव्हेट संस्थेने त्याचप्रमाणे भारतीय हवामान विभागाने अंदाज वर्तविला आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये त्याचं आपण विश्लेषण करूया आणि 2025मध्ये पाऊस कशा स्वरूपाचा असेल याची माहितीसुद्धा आपण समोर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्याकरता आपण चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.